तुम्ही आज हा व्हिडिओ बघत आहात याचा अर्थ तुमच्याही मनात आयुष्याबद्दल न संपणारे प्रश्न आहेत. तुम्हालाही असं वाटतं आहे की तुमचं आयुष्य म्हणजे रोजची एक शांत पण सतत चालणारी लढाई आहे. सकाळी उठताच डोक्यात विचारांची गर्दी असते, कामाचा ताण अंगावर येतो, भविष्यासंदर्भात प्रश्न मनात घोळत राहतात आणि तरीही बाहेरच्या जगासमोर तुम्हाला सगळं ठीक आहे असंच वागावं लागतं, जसं काही घडलंच नाही. खरं तर बहुतेक लोक असंच जगतात, सतत ताण सहन करत, परिस्थितीला दोष देत आणि नकळत परिस्थितीच्या ताब्यात जात. ते भीतीवर निर्णय घेतात, शंका कुशंकांमुळे कृती टाळतात, हळूहळू स्वतःचीच ताकद कमी करत जातात आणि कालांतराने प्रत्येक गोष्टीपुढे, प्रत्येक माणसापुढे झुकू लागतात. पण थोडं थांबा. जर मी तुम्हाला सांगितलं की हे सगळं बदलू शकतं तर? तुम्हीही सुखी आयुष्य जगू शकता. तुम्ही देखील तुमच्या कुटुंबासोबत आणि तुमच्या जिवलगांसोबत आनंदी क्षण जगू शकता. हो, हे शक्य आहे आणि तुमच्यात देखील अशी एक मानसिकता आहे, विचार करण्याची, निर्णय घेण्याची आणि कृती करण्याची, जी तुम्हाला कोणत्याही आव्हानांसमोर उभं राहायला शिकवेल. ही काही जादू नाही, पण ती इतकी प्रभावी आहे की जेव्हा तुम्ही ती खरंच आयुष्यात उतरवता तेव्हा लोकांना तुमच्यात काहीतरी वेगळं जाणवू लागतं. शब्दात सांगता येणार नाही असं, पण जाणवतं मात्र नक्की. त्यांना तुमचा आदर वाटतो, तुमचा हेवा वाटू लागतो. आणि हो, ही अशी ताकद आहे जी कमकुवतपणाला सुद्धा अस्वस्थ करते. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर याचा अर्थ तुमच्यात संयम भरपूर आहे आणि तुम्हाला मनापासून वाटतं की तुमचं आयुष्य देखील आनंदी असावं. त्यामुळे आता हा व्हिडिओ पुढेही असाच बघत राहा. सुखी आयुष्यासाठी तुमच्या विचारांना दिशा देणारा संदेश पुढील कथेत आहे. ही कथा अशा व्यक्तीची आहे जिच्या विचारातून मानसिक लवचिकतेचं खरं रूप समजतं. miyamoto musashi, एक महान योद्धा, ज्याने 60 पेक्षा जास्त द्वंद्व युद्ध जिंकली होती आणि ज्याने स्वतःच्या मनाला जिंकायला देखील शिकलं होतं. 17व्या शतकातील जपानमध्ये सतत युद्ध आणि अस्थिरतेच्या काळात जन्मलेल्या मुसाशीने लहानपणापासूनच योद्धा म्हणून आपला प्रवास सुरू केला. अवघ्या 13व्या वर्षी त्याने पहिलं खरंखुरं द्वंद्व युद्ध जिंकलं आणि तेथूनच त्याची दंतकथा सुरू झाली. पण मुसाशीला वेगळं बनवणारी गोष्ट म्हणजे तो केवळ शारीरिक ताकद किंवा नैसर्गिक प्रतिभेवर अवलंबून नव्हता. त्याला एक गोष्ट समजली होती की मन हेच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. इतर समुराई फक्त तलवारबाजी परिपूर्ण करण्यात गुंतलेले असताना मुसाशी काहीतरी अधिक शक्तिशाली घडवत होता, एक अतूट मानसिक ढाचा. तो फक्त अपराजित समुराई नव्हता, तो एक रणनीतिकार होता, एक तत्वज्ञ होता आणि एक कलाकार सुद्धा होता.
मुसाशीची ताकद आक्रमकतेत नव्हती, तर शांततेत होती. तो गोंधळातही स्थिर राहायचा, दबावातही स्पष्ट विचार करायचा. त्याला आयुष्य सोपं होईल अशी अपेक्षा नव्हती. प्रत्येक अडचण ही प्रशिक्षणच आहे असं तो नेहमी मानायचा. वेदना म्हणजे ऊर्जा, असुविधा म्हणजे वाढ आणि भीती म्हणजे रणनीती असं त्याचं तत्वज्ञान होतं. तो रोज प्रशिक्षण घ्यायचा, प्रेरणा मिळते म्हणून नाही, तर शिस्त पाळणं आवश्यक आहे म्हणून.
त्याला माहीत होतं की उत्कृष्टता ही एखाद्या क्षणात मिळणारी गोष्ट नाही, ती रोजच्या सवयीतून घडते. प्रत्येक निर्णय घेताना तो त्याचा दीर्घकालीन परिणाम पाहायचा. आजचा आराम उद्याची कमजोरी ठरू शकते हे त्याला ठाऊक होतं. म्हणूनच तो प्रत्येक कृतीचा फायदा तोटा तपासायचा. गरजेपेक्षा कमी नाही आणि दिखाव्यासाठी जास्तही नाही. त्याने शिकवलं की आयुष्य रणांगणासारखं आहे. इथे रणनीतीशिवाय जगणं म्हणजे हळूहळू स्वतःला हरवणं. सर्वात रोचक बाब म्हणजे मुसाशी अनेकदा प्रत्यक्ष युद्ध सुरू होण्याआधीच जिंकलेला असायचा. त्याच्या मानसिक दृढतेची कीर्ती इतकी प्रबळ होती की अनेक प्रतिस्पर्धी त्याच्याशी लढायचा विचारसुद्धा सोडून द्यायचे. हे केवळ तलवार चालवण्याचं कौशल्य नव्हतं, ती होती त्याच्या आत्मविश्वासाची आणि अढळ निर्धाराची झळाळी, जी समोरच्याला आधीच मोडून टाकायची. परंपरांचा आंधळेपणाने स्वीकार करण्याऐवजी मुसाशीने त्या मोडल्या आणि स्वतःची स्वतंत्र युद्धशैली निर्माण केली. त्याने एक गोष्ट स्पष्ट केली की खरी प्रभुत्वता तलवारीत नसते, ती माणसाच्या मनात असते. म्हणूनच तो असा योद्धा बनला जो आधी स्वतःवर विजय मिळवतो आणि मग जग जिंकतो. हार्वर्ड विद्यापीठातील मानसशास्त्राचे अभ्यासक सांगतात की जे लोक अशी आंतरिक प्रभुत्वाची पातळी विकसित करतात ते विलक्षण मानसिक लवचिकता दाखवतात. त्यांच्यात प्रचंड तणावाखाली देखील विचारशक्ती आणि भावनिक स्थैर्य टिकवण्याची क्षमता असते. मुसाशीने जे शतकांपूर्वी अनुभवातून शिकून घेतलं होतं, आधुनिक न्यूरोसायन्स आज त्याला दुजोरा देते. मानसिक शक्ती ही सूर्यासारखी विकसित करता येऊ शकते असे आजचे न्यूरोसायन्स सांगते. मग प्रश्न उरतो, राक्षसी मानसिकता म्हणजे नेमकं काय? खरी राक्षसी मानसिकता म्हणजे आक्रमकता किंवा क्रूरता नाही. ती आहे शिस्त, तीव्र एकाग्रता आणि सगळं विस्कटलेलं असतानाही शांत राहण्याची ताकद. शेवटची वेळ आठवा जेव्हा तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीत अडकला आहात. कामाचा ताण असेल, आर्थिक अडचण असेल किंवा वैयक्तिक नुकसान झालेलं असेल, त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया कशी होती? बहुतेक लोक घाबरतात, भावनांवर निर्णय घेतात किंवा स्वतःला परिस्थितीच्या स्वाधीन करतात. मुसाशी मात्र नेहमी वेगळी वाट निवडायचा. त्याला आयुष्य सोपं होईल अशी अपेक्षा नव्हती. प्रत्येक अडचणीसोबत तो अधिक मजबूत होत गेला. त्याने संकटांपासून पळ काढला नाही, तर संकटांना शिक्षक मानलं. महत्वाकांक्षी मानसिकता म्हणजे प्रत्येक संकटाला हे विचारणं की हे संकट मला काय शिकवायला आलं आहे. असं केल्याने आपल्या वेदना ऊर्जा बनतात आणि भीती रणनीतीत बदलते. भीती किंवा कमजोरी हे आपले शत्रू नाही, शत्रू आहेत त्यांना आपल्यावर हावी होऊ देणं. संशोधन सांगतं की अशी मानसिक कंडिशनिंग केल्यावर मेंदू स्वतःला दबाव हाताळण्यासाठी पुन्हा घडवतो. मुसाशीने केवळ विजय मिळवले नाहीत, तर त्याने अशी तत्वे दिली जी आजच्या आयुष्यालाही लागू पडतात. आपण केलेल्या सातत्यपूर्ण प्रशिक्षणातच यश दडलेलं असतं. रोजची शिस्त, रोजचा सराव, मन नसतानाही उपस्थित राहणं यातच खरं यश दडलं आहे. उत्कृष्टता मोठ्या क्षणात नाही, तर रोजच्या सवयीत असते. मुसाशी प्रत्येक निर्णय घेताना फायदा तोटा पाहायचा, तीन पावलं पुढे विचार करायचा. आजचा आराम उद्याची कमजोरी ठरू नये हा नियम तो कटाक्षाने पाळायचा. तो सांगतो, जे दिसत नाही ते जाणवायला शिका. छोट्यातले छोटे संकेत, शारीरिक भाषा, न बोललेली भाषा समजून घ्यायला शिका. बदल स्वीकारा. एकच एक पद्धत सगळ्या लढाया जिंकून देऊ शकत नाही.
योजना फसत असेल तर लगेच बदला. एखाद्या अपयशातून शिका आणि नव्याने सुरुवात करायला अजिबात लाजू नका. आज सर्वत्र पाहिलं तर बहुतेक लोक शरीराने नाही तर मनाने जास्त थकलेले दिसतात. निर्णय घ्यायचे असतात, पण मन गोंधळलेलं असतं. पर्याय भरपूर असतात, पण स्पष्टता कमी असते. इथेच मुसाशीचं तत्वज्ञान महत्त्वाचं ठरतं. तो सांगतो की गोंधळ बाहेरून येत नाही, तो आतून तयार होतो आणि जो माणूस आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो तो कोणत्याही परिस्थितीत स्वतःला हरवू देत नाही. आज तलवारी नाहीत, पण विचारांवर धार ठेवणं अत्यावश्यक आहे. मुसाशीने परिस्थिती बदलेल याची वाट पाहिली नाही. त्याने स्वतःला बदलायला सुरुवात केली. आपण मात्र बहुतेक वेळा परिस्थिती बदलली तर आपण बदलू असा विचार करतो. वास्तव असं आहे की परिस्थिती क्वचितच आपल्या सोयीने बदलते. बदल हवा असेल तर मानसिकता बदलावी लागते. कामाचा ताण, स्पर्धा, अपयश आणि तुलना हीच आजची रणांगणं आहेत. यात जो सतत घाबरतो किंवा चिडतो तो लढाई सुरू होण्याआधीच हरतो. पण जो शांत राहतो, निरीक्षण करतो आणि योग्य क्षणी कृती करतो तोच पुढे जातो. आज आपण भीती निवडतो की शिस्त, टाळतो की स्वीकारतो, यावरून आपण कोण बनतो हे ठरतं. आयुष्य एका क्षणाने बदलत नाही, ते छोट्या सातत्याने घेतलेल्या निर्णयांनी घडतं. म्हणूनच मुसाशी प्रेरणेवर नाही तर शिस्तीवर जगला. कारण प्रेरणा क्षणिक असते, पण शिस्त ओळख बनते.
शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, जो स्वतःवर विजय मिळवतो तोच खऱ्या अर्थाने जिंकतो. मुसाशी आज इतिहासात आहे कारण त्याने आधी आत जिंकायला शिकलं. मन स्थिर झालं की आयुष्य स्पष्ट होतं आणि मानसिकता मजबूत झाली की कोणतीही लढाई अशक्य राहत नाही.
मित्रांनो, लक्षात ठेवा, योद्धा होण्यासाठी तुम्हाला जपानमध्ये जन्म घ्यायची गरज नाही. खरी लढाई ही रोज तुमच्या आत चालू असते. आधी तुमच्या आतल्या लढाया जिंका. आज तुम्ही जी मानसिकता घडवता तीच ठरवते की उद्या तुम्ही कोणती लढाई जिंकणार आहात. म्हणून स्वतःला विचारा, आज तुम्ही कोणती लढाई जिंकणार आहात? अशा विचारांना धार देणाऱ्या कथा आवडत असतील तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणती लढाई जिंकू इच्छिता हे कमेंटमध्ये नक्की सांगा.